राम राम मंडळी, आम्ही दोन दिन फाईन आठे सिंगापूरमा फिरी राहिनूत. मनी आंडेर लंडननी पोर मनी, मना जवाई, मना नातू, मी, मन घरनी बाई, आम्ही आठे सिंगापूरमा फिरायला येल शेतस. मंडळी, आता तुमले काय सांगू बाई, सगळं बठ दखीसनी बाई, मग आमना जीवडा गार हुई ग्या हो. देखा, या तुमले ह्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा दिखी राहणार का? आणि आई देखा, आई आठे मझारमा नदी शे आणि आई समोर तीन बिल्डिंगना वर एक हॉटेल शे. त्या हॉटेलमा जर जावानं होई ते पाच हजार रुपया लागतं बरं एंट्रीना मझारमा जावाले. आणि खावा पिवाना जो काही खर्च वस तो न्याराच राहस. देखा, आई नदी शे, आई नदीना आजूबाजूले या ज्या दुकानी शेतस आठे, या दुकानी, या हॉटेल शेतीस या, याले खाऊगल्ली म्हणतस, पण आपली पुणासारखी खाऊगल्ली नाही शे बरं. हाई खाऊगल्ली म्हणजे या बठा दुकानेसमा, या बठा हॉटेलसमा बाई लोके खातस पितस आणि मजा करतस. काय सांगू तुमले, कोंबडी म्हणू नका, मासा म्हणू नका, खेकडा म्हणू नका, बियर म्हणू नका, वडका म्हणू नका, विस्की म्हणू नका, बाई असा बाटलीस बाटलीस फोडतस दादा. आणि पैसा जास्ती येतो हो या लोकेस पण. आपण नुसतं दकाना काम करू भाऊ, तोंडले बरंच पाणी सुटी राहीनं, पण हिंमत नाही वस. त्यानं कारण एकच शे, घरनी बाई दटा राहिनी हो, म्हणून हिंमत होत नाही मझारमा जावानी. पण जाऊ द्या. पण देखा मंडळी, आई बठ वैभव दखीसनी असं वाटस की आपला भारत देश बराच मांगे शेत. पण आठेना रस्ता, आठेना गल्ल्या, आठेना दुकाने, आठेना हॉटेल इतला साफसुथरा शेतस मंडळी, माणूस दखीसनी येडा हुई जास हो. देखा आता कितला लोके आठे फिरायला येल शेतस. आणि मंडळी तुमले सांगस, हाई जे काही वैभव शे, हाई वैभव बटा दखासारखं शे. पण मी बराच देशमा फिरेल शे, पण आपला भारत देशसारखी संस्कृती, आपल्या भारत देशसारखी माणुसकी, आपली भारत देशना ज्या का प्रेमळ लोके शेतस तसा माले कोठेच दिसणार नाही बरं. अरे बाई साला पैसा फेकून तमाशा देखो अशी गंमत शे दादा सोन. आणि पण हाई आपला देशना काही संस्कृतीने जर वैशिष्ट्य आहे ते कोठेच दाखायला भेटत नाही. आई दे का आई नदीमा आई दिसत का तुमले? आई बोट फिरायनी, आई बोटमा लोके बसतस फिरतस आणि मजा करतस. पण तुमने सांगस माले साला वारकुंडानी आमनी जी पांझरा नदी होती तिने यादुनी हो बाई, त्या नदीनं पाणी इथलं स्वच्छ होतं, इथलं गोड होतं, भलती मजा आहे साला. त्या नदीनं पाणी नाही, त्या आम्ही वाळू होती तटे आम्ही बडा दाखला पण फाईन आम्ही तठे जाऊत मजा करूत. आई पाणी काय स्वच्छ नाही दादा सोनीतलं, आई गोड शेकानी मला माहिती नाही, पण बाकी दखीसनी असा जीवडा गार वी गया आणि आत्मा पण असं वाटच की सालं जगमा बरंच दाखासारखं शे. आणि त्या मानथून मला असं वाटस की आपला भारत बराच मागे राहील शे. मंडळी वारकुंडानामा आम्ही पंधरा वीस वरीस राहिनूत, दाखला मोठा होईनूत तटे तटेना लोकेसना आमलावर बराच उपकार शेत बिचारासना. आणि तटेचे शिकनूत सवरनूत माणुसकी शिकनूत आम्ही आणि आपल्यावर जे संस्कार तठे होईनात हाय त्यासनी मेहरबानी शे. आणि मनीसना आम्ही आमना बी पोरसले चांगलं शिकाडं संस्कार करा त्यासनावर आणि त्याही बिचारा शिकनात मोठा होईनात, आता पोरे सेवा करी राहणार. आणि मग आम्ही वारकुंडानाथून दुयामा उनू, दुयातून पुनामा उनू, पुनाथून मग चांगला चांगला कंपनीसमा नोकरी करी मी, टाटा मोटरमा जनरल मॅनेजर वैनू. आई बट आपलं कष्टानं फळ शे बुवा, पोरे बी शिकणार त्या बिचारा सेवा करायना तर आपलं भाग्य समजा. अहो दे का सिंगापूरना एक सिंहनं चित्र तुम्ही कॅलेंडरमा बी दाखवली, हाय सिंहनं चित्र प्रसिद्ध शे बरं अख्खा जगमा. आणि बाई टेक्नॉलॉजी दखा किंवा बांधकामनं तुम्ही हाई दखा त्यासनी कला हाई याले तोडणे बरं भाऊ, बरं वाटलं दखीसनी. आता तुम्ही बी तुमले जसं टाईम भेटी तसं तुम्ही बी सिंगापूरला ही जा दखिल्या आणि दुनियादारी कशी आहे ते बी दखिल्या दादा सोन. आपण नुसतं दखाना काम करू, पण हाई जे आठे लोक मजा करतस ते साला आपले काही जमावणी.
पण चाली आई बी दाखाले भेटणं आई बी काय भाग्य कमी नाही शे. चला, आता तुम्ही बोर होई गया होतीन, मी आटोपतो लेस. जय वार कुंडानं, जय धुये, जय महाराष्ट्र आणि जय हिंद. राम राम.